कसे आहात सगळे? आज चतुर्थी, तर आज काही स्पेशल नाही, उपास आहे. तर मी हात कोणाच तरी भांडणं लागलेलं होते खाली. तर मी हाताला नागपालीस का लावली? मेहंदी लागल्यासारखं दिसायला मला. कपड्याचे वरी चिमटे आहेत. चिमटं काय होतात, बाया घेऊन जात्यात, सगळ्यांचं एकसारखंच आहे. माझं जसलं असतं का तसलंच आणतात बाया माझं बघून, असं मला वाटतंय. तर सगळ्यांचं तसलंच आहे. त्याच्यामुळे मी माझ्या माझ्या कपड्याला, माझ्या माझ्या चिमट्याला नेल पेंट लावली, म्हणून वळका येतात मग आपलं आपलं. बाया जरी नेल पेंट लागली असते तर बाजूला निघतो आपला. आणि नसल्यावर काय होतात, ही माझाच आहे, ती माझाच आहे. माझे माझे 12 एक डझन असतात, त्याला निवडून बघून माझी मी नेल पेंट लावलेली. आज चतुर्थी असल्यामुळं मी काहीच केश केले. इथं बघा खिचडी बनवली बघुल्यात, सकाळीच बनवलेली. लेकरांना डब्याला ही द्यायची होती. मी कधी शक्यतो बनवत नाही, पण म्हणलं लेकरांना नादाने त्या शंभूच्या पप्पाला काढून ठेवलेली होती शनिवारी बघुल्यात. कुरडीच भिजाय नव्हती घातली, अशी कुरडी काढून ठेवली होती बघुल्यात. भिजाय घालायची शनिवारी संध्याकाळी ध्यानातच नाही, आणि सकाळी 6 वाजता उठल्या माझ्या ध्यानात आलं. मग त्यांना असलं हे पापड दिलं तळून आणि काय म्हणतात तळलेलं शेंगदाणे, मग ते दिलं त्यांना. आणि मग आज तेदीचा शाबू आज केला मी भिजाय घालून रात्री. तर काय म्हणायचं होतं मला, सकाळी लेकराला शाळेला डब्याला न्यायला पण होत्यात, झाला शाबू, म्हणून मी सकाळीच केला, लय मोठा होता त्याच्यामुळं. आणि मी आता खायला काय काय घेतले, गूळ घेतला इथं, थोडासा गूळ घेणार आहे मी. इथं बघा खिचडी घेतली, साईडला थोडासा गूळ घेतला आहे, कच्चं शेंगदाणे घेतले तर, आणि पापड घेतलेले. तर या सगळ्यांनी फराळ करायला, चतुर्थीचं जेवण काय काय ते आपलं फराळ करायला या सगळी. कोणाकोणाचा उपास आहे कमेंटमध्ये सांगा, कोणी काय काय जेवण केलं ते पण सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि कमेंट करा. चला बाय. उगच्या उगचच पावसात भिजले बाई, उगचच उगच्या उगचच म्हणजे कशी काय भिजले. दिवसभर घरात बसले होते आणि दिवसभर पाऊस नाही असलं, उन्हाळ्याने ऊन पडलं होतं दिवसभर. आणि नेमकी 5 वाजायला शाळा सुटायच्या टायमात मी शाळेत चालले का असा जोरात पाऊस आला, असा जोरात पाऊस आला. फक्त 10 मिनटं, 10-20 ते 10 मिनटंच, 15-20 मिनटंच पाऊस आला असेल, लय झालं 15 मिनटाचा पाऊस आला असेल. असला जोरात पाऊस आला, शाळा सुटली, घंटा वाजला का पाऊस आला, तर बेल वाजली का पाऊस चालू झाला.
आवर लवकर.
लेकरं घरी आली तेव्हा पाऊस बंद झाला. म्हणजे लेकरं शाळेतनं घरी असतोपर्यंत तेवढ्या 10-15 मिनिटात पाऊस जोरात लेकरांना भिजवायसाठी. असं असतं पावसाचं काम. दिवसभर ऊन पडलं होतं ना, आता ऊन पडले. बघायचं का इथं बघा, आत्ता ऊन पडले तर उन्हाळ्याचं ऊन आहे, 5-6 वाजले तरी ऊन पडले. आणि मग त्याला किती 10च मिनटं पाऊस आला, पण एवढं काय माणसाची बेजारी केलेलं. मी इथून आणाय गेले लेकराला भिजत, म्हणलं आता असं भिजले तसं भिजले भिजू बापडीचं म्हणून भिजत असे गेले, भिजले, तिथं थांबले तवर लेकरं घरी भिजत, लेकरं बी घरी पुढं आणि मी तिथंच भिजत. मोबाईल बी भिजायला लागला. तिथं एका दुकानात थांबून कॅरी बॅग घेतली. म्हणलं कुठला पाऊस येते, पण मी कॅरी बॅग नाही, स्टॉल नाही, काय नाही नेलं, तशीच गेले. आता घरी आले, कपडे बदलले असले. मी म्हणलं आता कुठं लेकरं कुणीकडे गेले असल्या पावसात, कुठं लेकरांना थांबायचं तर काय कळत नाही. पावसात भिजत भिजतच आले तशीच. दप्तरं भिजली, काय दप्तरं भिजली सगळी, लेकरं भिजली, कपडे भिजले. तिथं आमचा पिकूची तर लय भिजला का नाही गं? आमचा पिकूची पण भिजला. कसं भिजला गो तो?
पाऊस आलता.
काय खाल्लं, काय काय तू कचेरी काय तो ना?
काय नाही.
आमचा पिकूची भिजला, कपडे बदलले आल्या आल्या. आ बनियान नाही बदलला बाळा तू?
भूक लागली. बदलला की.
बदललाय. ओला कसा लागायला? ते पण ओलाच आहे. तर लय शंभू भिजला, आल्या आल्या जेवला. शाबूच्या पापड्या मगाच्या तळलेल्या ते खाल्ल्या, खिचडी खाल्ली थोडी, जरा बरं वाटलं त्याला. तरी पण त्याला आता अजून भूकच आहे, भूक काय गेले नाही. आता चहा करायचा आणि काय करायचं आज? मसाले भात करू आपण. हा, आमच्या पिकूचीला मसाले भात लय आवडतं का नाही रे?
मला पण आवडतं.
होय थटक्या.
चहा कर ना.
हा, बाजार घेऊन यायचंय ना, आधी बाजार आणायला जायचंय, चला.
बिस्किट घेऊन या.
बरं.
मला हॅपी हॅपी आलं असतात का ते घेऊन ये.
बरं, तोंड हात पाय पुस.
मग मला क्रॅक देतात.
बरं, ठीक आहे, चालते. तुला?
मला ते लाल लाल बिस्किट.
कसलं?
लाल क्रीमचं ते.
कसलं केसरी क्रीम असते ती का?
स्वच्छ धुव.
धुतलेलं आहेत ना परवा दिवशी टावेल.
शेंबूड शिकरला केवढा मोठा, एवढा बचत.
बचक भर शिंबूड.
मग.
ज्याचं त्याचं आपापलं टावेल घेत जा ना, तुम्ही कशाला एकमेकाचं टावेल घेता?
नाही, गपचूप जाऊन म्हणजे मला काही कळणार नाही, मी तर
तसा खुनसाडपणा केल्यावर काय होतं रे बा? तुझ्या तुझ्या टावेलला पुसायचं ना, तिच्या टावेलला का?
काय माहिती
खुनसाड नाही, पण तसं करू नये खुनसाड सारखं. आपण नाही ना तर खुनसासारखं करू नये. व्हिडिओ चालूच आहे, तुला वाटलं का मी बंद केलाय म्हणून? तर चला, ह्या अशा खोडी असतात लेकरांच्या, खोडी लेकरं असतात. माणूस म्हणतं लेकरं म्हणजे देवाघरची फुलं असतात, देवाघरची फुलं असतात, पण खोडीला असतात <laughs> जरा जरा. कसले उगाच्या उगाच भिजले बाया पावसात. नसते गेले, थांबले असते घरी तर बरं झालं असतं. लेकरं अशी बी तशी बी भिजतच आले. मी तरी गेले म्हणून काय हे आणले.
मला पाहिजे माझं.
<laughs> योग्य चोर आहे बघ, योग्य चोर कुठे गेला?
दलिंदर.
ह्यो चोर.
स्वतःची मग.
खरा का? तुला दिलेली खिचडी खाऊन पण तू दुसऱ्याला ठेवलेली का खातो रे बा?
कपटी आहे. स्वतः ते म्हणजे तसं.
बस, पण तुला ठेवली होती ना. चल बाजार आणायचा आधी, पाऊस येईन परत. बघ कसला 5च मिनिटं पाऊस.